नमस्कार, माझे नाव धनश्री आनंद चौंडकर. मी मंजुरीबाई विद्यालयातील दिघी या गावातील इयत्ता नववीत शिकत आहे. आमच्या शाळेचे संस्थेचे अध्यक्ष संस्थापक माननीय श्री विनायकराव भोंगाळे सर यांचे मी खूप आभार मानत आहे की त्यांनी आमच्या शाळेत व पूर्ण म्हणजेच पुस्तक राबवले आहे. ते पुस्तकाचे नाव अवांतर वाचन पुस्तक आहे. त्या अवांतर वाचन पुस्तकाचा वर्गाचा आम्ही अभ्यास केल्यावर आम्हाला खूप सारे फायदे झालेले आहेत. तसंच पद्धतीत माझे लेखन व इतर कौशल्यही वाढलेले आहेतच. माझे बोलण्याचे व वाचण्याचे क्रिया पण खूपच छान झालेली आहे. त्यासोबतच मी वक्तृत्व स्पर्धेत व निबंध स्पर्धेत खूप सारे बक्षीसही जिंकलेले आहे. त्यामुळे मला हे पुस्तक खूप छान फायदेशीर ठरले, कारण की हे पुस्तक शाळेच्या प्रगतीसोबतच माझ्या जीवनाच्या प्रगतीसोबत अत्यंत छान आहे. त्यामुळे ह्या पुस्तकासाठी मी अजून एकदा सरांचे खूप आभार मानते. धन्यवाद.